डीजे मुक्त गणेशोत्सवाची श्रीगोंद्यात नवी परंपरा. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गावातील गणेशोत्सव यंदा साधेपणात, भक्तिभावात आणि हरिनामाच्या गजरात साजरा झाला. सर्व मंडळांनी देखावे व खर्च टाळत सवाद्य मिरवणुकीतून गणरायाला निरोप दिला. पोलिसांचे सर्व नियम पाळून विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. पुढील वर्षापासून डीजे मुक्त गणेशोत्सवाचा संकल्प करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किरणकुमार शिंदे व संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरेशा बंदोबस्तात श्रीगोंदा, काष्टी, कोळगाव, बेलवंडी, मांडवगण, आढळगाव आदी गावांमध्ये विसर्जन शांततेत झाले. काष्टी येथील जय भवानी मंडळाने गेल्या पस्तीस वर्षांची परंपरा कायम ठेवत हरिनामात विसर्जन केले. या संपूर्ण नियोजनात राजेंद्र पाचपुते, संजय काळे, महादेव मोरे, बन्सी पाचपुते, अरुण काळे, फिरोज शेख, मनोहर पाचपुते, ज्ञानेश्वर शिवरकर, नितीन गव्हाणे, सार्थक पाचपुते, केशव पाचपुते, वैभव पाचपुते, शैलेश अभंग, गणेश आढाव, अरुण शेटे, नितीन कोकाटे, नितीन पगारिया, प्रकाश पवार, आप्पा रंधवे, मयूर रंधवे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. श्रीगोंदा तालुक्यातील ज्या ज्या मंडळांनी पोलिसांचे सर्व नियम पाळून विसर्जन मिरवणूक काढली त्यांचा सन्मान केला पाहिजे, अशी मागणी स्थानिक गणेशोत्सव मंडळाकडून होत आहे. भक्तिभाव, शिस्त आणि हरिनामाचा गजर या उत्सवाची खरी शान ठरली. Bureau report, youth media, Ahilyanagar.